नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण पराठा तयार करूयात. आज आपल्याला दुसरा कोणताही पराठा तयार करायचा नाही, साधा कणकेच्या पिठापासून पराठा तयार करायचा आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पराठा तयार करायला सुरुवात करूयात. पराठा तयार करण्यासाठी इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. कणिक एकजीव आणि चांगल्या प्रकारे मळून घेतलेली आहे. मळून घेतलेली कणिक 10 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. 10 मिनिटांनंतर याचा आपण पराठा तयार करून घेऊयात. पराठा तयार करण्यासाठी सुरुवातीला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. कणकेतला एका पराठ्या एवढा गोळा काढून घेतलेला आहे. याला चांगल्या प्रकारे मसाज करून घेतलेली आहे. गोळा गोल करून घेतलेला आहे. याची छोट्या आकाराची पोळी तयार करून घ्यायची आहे. आणि इथे मी उंड्यापासून छोट्या आकाराची चपाती तयार करून घेतलेली आहे. चपातीला सर्व बाजूंनी तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर त्यावरती कोरडं पीठ पसरून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी चपातीवरती कोरडं पीठ पसरून घेतलेलं आहे. याची घडी तयार करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला पण सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. त्यावरती पण कोरडं पीठ पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर याची परत एकदा घडी तयार करून घ्यायची आहे. इथे मी 4 पदरी घडी तयार करून घेतलेली आहे. उंड्यापासून 4 पदरी घडी तयार करून घेतलेली आहे. हाताने अशा प्रकारे याच्या सर्व कडा मिळवून घ्यायच्या आहेत. तर इथे 4 पदरी उंडा तयार करून घेतलेला आहे. याला दोन्ही बाजूंनी पीठ लावून घ्यायचं आहे. कोन तसेच ठेवत पराठा दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे लाटून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूंनी लाटून घेतल्यामुळे पराठ्याच्या दोन्ही लेअर सारख्या होतात, पातळ होतात. एक लेअर जाड आणि एक लेअर पातळ असं होत नाही. त्यामुळे पराठा आपल्याला दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायचा आहे. कोन तसेच ठेवायचे आहेत, कोन मोडू द्यायचे नाहीत. त्रिकोणी आकाराचा पराठा तयार करून घ्यायचा आहे. तर पराठ्याला तीनही कोन तसेच ठेवायचे आहेत. इथे एका बाजूने पराठा लाटून घेतलेला आहे. दुसरी साईड लाटण्यासाठी पोळीपाटावरती थोडंसं पीठ पसरून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने पराठा अशाच प्रकारे लाटून घ्यायचा आहे. पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. खूप जाडही नाही, खूपच पातळही नाही, मध्यम साईजचा पराठा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण पराठ्याचे कोन तसेच ठेवलेले आहेत. त्रिकोणी आकाराचा पराठा तयार करून घेतलेला आहे. पराठा भाजण्यासाठी मध्यम गॅसवर तवा तापवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यमपेक्षा थोडीशी कमी करायची आहे किंवा पराठ्याला लागेल त्या हीटनुसार गॅसची फ्लेम कमी जास्त करून घ्यायची आहे. इथे मी मध्यम गॅसवर तवा तापवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मध्यमपेक्षा थोडीशी कमी करून घेतलेली आहे, म्हणजे पराठा करपणार नाही. तवा तापल्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा तव्याला चिकटणार नाही. तयार केलेला पराठा तव्यावरती टाकून दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. इथे तयार केलेला पराठा तव्यावरती टाकलेला आहे.
थोडा भाजला की पराठा पलटून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरी बाजू थोडीशी भाजल्यानंतर पराठा परत एकदा पलटून घ्यायचा आहे. तुम्ही पण कणकेपासून पराठा नक्की तयार करून बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्या रेसिपीज तुम्हाला अगदी निःशुल्क आणि फ्रीमध्ये बघायला मिळतील. पराठा अर्धा भाजत आल्यानंतर दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. तर पहा, पराठा छान प्रकारे फुलत आहे आणि इथे दोन्ही बाजूंनी पराठा छान प्रकारे भाजून घेतलेला आहे. आणि इथे गव्हाच्या पिठापासून मस्त असा पराठा आपण तयार करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे दुसरा पण पराठा तयार करून घेतलेला आहे. इथे मी 2 पराठे तयार करून घेतलेले आहेत. पहा, पराठ्यांना छान अशा लेअर आलेल्या आहेत. इथे पराठ्याला एकूण 4 लेअर आलेले आहेत. मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे पराठा खूप छान प्रकारे फुलून आलेला आहे. आणि इथे कणकेच्या पिठापासून मस्त असा पराठा आपण तयार करून घेतलेला आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.